परळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसकरिता आपल्या माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीसच्या निर्देशानुसार परळी नगर परिषदेकरता एक नगराध्यक्ष आणि पस्तीस नगरसेवक अशा पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला होता. त्यानुसार आपण नामनिर्देशन पत्र मागवण्यात आले होते आणि त्या नामनिर्देशन पत्राची विहित वेळेत छाननी करण्यात आली होती. ज्या उमेदवारांना छाननीमध्ये अवैध ठरवण्यात आले असे सहा उमेदवार यांनी माननीय जिल्हा न्यायालयाकडे अपील दाखल केलं होतं. माननीय जिल्हा न्यायालयाने अपिलामध्ये दिलेल्या निर्णयानुसार आपण त्यांना चिन्ह वाटप करून पुढे जात होतो, परंतु बाकी उर्वरित महाराष्ट्रातील परिस्थिती, माननीय न्यायालयातील निकाल यांचा आढावा घेऊन माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सुधारित कार्यक्रम जाहीर जा जारी केला आहे. त्यामध्ये माननीय न्यायालयाने चे आदेश हे बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त होणं आवश्यक होतं, पण ज्या अपील प्रकरणामध्ये बावीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत प्राप्त झालेले नाहीत अशा सर्व जागावरच्या जा निवडणुका ह्या स्थगित करून त्याच्यासाठी सुधारित कार्यक्रम जारी करण्याचे निर्देश माननीय राज्य निवडणूक आयोगाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आपल्या परळी शहराच्या हद्दीपुरतं बोलायचं असेल तर आपल्या नामनिर्देशन पत्रावरती सहा अपील माननीय जिल्हा न्यायालयाकडे झाले होते. त्यामधले जागा आहेत तीन अ, तीन ब, तीन ब त्या ठिकाणी दोन अपील होती, नऊ अ, अकरा ब आणि चौदा ब, म्हणजे जागा पाच आणि सहा अपील आपले यामध्ये अपील प्रकरणं झाले होते, ज्याचे निकाल आपल्याला दिनांक चोवीस आणि पंचवीस तारखेला प्राप्त झाले होते. माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार या प्रभागातील ह्या ज्या जागा आहेत तीन अ, तीन ब, नऊ अ, अकरा ब आणि चौदा ब ह्या स्थगित ठेवण्यात येत आहेत. उर्वरित ज्या जागा आहेत आणि अध्यक्षपदाची निवडणूक आहे ह्या मूळच्या कार्यक्रमानुसारच म्हणजे आपल्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी याचं मतदान प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्याची मतमोजणी ही तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण करण्यात येईल. उर्वरित ह्या अकरा ब हा ऑलरेडी बिनविरोधसाठी आपण शिफारस केलेला आहे. राहिलेल्या चार जागेंचा जो मत मतदान आणि मतमोजणी आहे तर या उमेदवारांना माननीय जिल्हाधिकारी महोदय दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी सुधारित कार्यक्रम काढतील आणि दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी त्याचा मतदानाचा दिवस आहे आणि एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी त्याचा निकाल जाहीर करण्यात येईल.
निकाल दो- दोघांचा वेगवेगळा आहे. तीन तारखेला हे हे असेल, आणि
वेगवेगळा आता आताच्या कार्यक्रमानुसार नि निवडणुकीचा निकाल हा तीन तारखेला आहे आणि सुधारित या जागा ज्या स्थगित केलेल्या आहेत त्याचा निकाल एकवीस तारखेला आहे.
जे जे जागावर प्रलंबित आहे, ज्याला स्थगिती देण्यात आली आहे, त्या जागात नगराध्यक्षपदाची निवडणूक होणार आहे.
नगराध्यक्ष पदावरती आपल्याला काही अडचण नाही, हे सदस्यपदांकरता आहेत. त्यामुळे नगराध्यक्षपद हे आपल्याला संपूर्ण अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्रावर सतरा प्रभागात निवडणूक पूर्ण होणार आहे.
पूर्ण पूर्ण प्रक्रिया अ, नवीन होईल ह्याच्यात, म्हणजे
उमेदवारी अर्ज भरण्यापासून होईल का?
अर्ज भरण्या.
ज्या जागा स्थगित केलेल्या आहेत त्यामध्ये फक्त त्या उमेदवारांना माघारीची मुदत मिळालेली नाही एवढ्याच गोष्टीसाठी हा नवीन सुधारित कार्यक्रम झालेला आहे. त्यामुळे पुन्हा नामनिर्देशनपत्र मागवली जाणार नाहीत. फक्त जी नामनिर्देशनपत्र आहेत, अस्तित्वात आहेत, त्यांना फक्त माघारीसाठी मुदत दिली जाईल सुधारित कार्यक्रमानुसार.
Thank you.